सूर्या दादा, ओ केस धरते सूर्या दादा मागून. सूर्या दादा, गबो दादा, हो काय गबो दादा आपला. गबो दादा नमस्कार कर. गबो दादा, गबो दादा, गबो दादा.
पोरगं गेलं, कोणा संग गेलंय?
भाऊ, काय यंदा पाऊस कसा राहीन बरं? लय पाऊस राहीन काय? जुन्या माणसाला कळतं म्हणजे तो अनुभवाने बोलतो माणूस.
पप्पू, तुझी पगारी झाल्या का नाही त्यातल्या चालू?
हा. माझ्या वय पगार दापा जेवण पडल्या तर, पण ते आणाय कोणी नाही व गतुड येत नाही आपल्याला वयाच्या मानानं, म्हणून कॅन्सल आहे. आ हा, जावा की शेण्या सर त्या हातानं या आपलं बेगी बेगी. त्या <laughs> ए.
त्याला बाय मिलक्टरची. अगं, ते काय मोबाईलचं करीत होता की.
मग करा हाय की आले 2-3 रुपये खात्यावर येऊन पडल्यात आपल्या मोबाईलचं ते व्हिडिओ टाकलेलं.
रघु महाराज की जय.
कोण हो?